shri swami samarth. नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुरुकृपेची महती सांगताना तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये अतिशय सुंदर असं वर्णन केलेलं आहे आणि त्याचा अर्थ की बघा, जेव्हा गुरु हा शिष्याची परीक्षा घेतात आणि तो शिष्य त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण जर झाला तर त्याच्यावर कृपेचा हा वर्षाव होत असतो. पण बघा, अनेक भक्तांना असा प्रश्न पडतो की आम्ही स्वामी कृपेस पात्र आहोत की नाही किंवा गुरुकृपा झाली हे कसं ओळखायचे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्याचं समाधान तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून मिळेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, यातील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर इतरांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. बघा, आपण स्वामींसाठी काही त्यांचं देणं लागतो, त्यांच्यासाठी काही जर आपण सेवा करायची म्हणजे जर कुणाच्या मनामध्ये जर आपण एक तरी स्वामी भक्त आपण निर्माण करू शकलो तरीसुद्धा ती एक स्वामी सेवाच असते. त्यामुळे जर तुम्हाला ही माहिती आवडली तर बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. श्री swami samarth, जय जय swami samarth. बघा, ही एक हाक म्हणजे केवळ हा मंत्र नव्हे तर ती एक शक्ती आहे. शक्ती जी भक्ताच्या जीवनाला कलाटणी देते. इतका पावर या मंत्रामध्ये आहे. तर बघा, स्वामी समर्थांची कृपा असलेला जो पण स्वामी भक्त असेल, बघा कोणता पण स्वामी भक्त हा अनेक संकटात असूनही जर त्याचं मन आतून शांत आहे, म्हणजे जी काही काळजी आहे तर बघा तुम्ही अगदी मनातून तुम्ही जर असं ठरवलेलं आहे की खूप काही काळजीचा विषय आहे पण ती तुमच्या मनामध्ये दीर्घकाळ टिकत नाही. तुम्हाला असं वाटतं की सगळं स्वामी पाहून घेतील, जो काही प्रकार हा घडत आहे तर त्याला स्वामी निभावून नेतील. तर बघा, जर तुमच्या मनामध्ये असं चालू असेल तर ही एक प्रकारची तुमच्यावर स्वामी कृपाच आहे. तर तुम्ही अगदी शांतपणे ह्या संकटांना जर तुम्ही तोंड देत आहात तर ही एक स्वामी कृपाच आहे. तर हे एक त्याचं पहिलं लक्षण आहे. तर बघा, तुमच्या अंतर्मनामध्ये शांतता व समाधान असेल तर हे पहिलं लक्षण आहे की तुमच्यावर ही गुरुकृपा नक्की आहे. त्यानंतर बघा, दुसरं लक्षण, संकट टळतात किंवा ते सौम्य प्रकारे सौम्य प्रकारची होतात.
त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर बघा, अनेकदा एखादी खूप मोठी अडचण येते आणि असं वाटतं आपल्याला की खूप आता संकट आलेलं आहे, पण ती शेवटी टळते किंवा ती खूप सौम्य स्वरूपामध्ये आपल्यासोबत अशी काही घटना घडते. तर अचानक एखादं वाईट ठरणारं काम हे चुकतं आणि आणि त्यामध्ये त्या अडचणीमध्ये तुम्हाला एक नवीन मार्ग उघडतो. तर बघा, ही स्वामींची लीलाच नाही का? तर हे एक लक्षण आहे की तुमच्यावर स्वामींची कृपा आहे. तर बघा, स्वामींची कृपा होणं म्हणजे काही अशी एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची आहे आणि ती मिळालीच पाहिजे असं काही नाही. तर बघा, आपण फक्त सेवा करायची, तर आपल्यासाठी जे काही चांगलं आहे तर ते स्वामीच ठरवतात. आपल्याला कोणत्या कोणत्या वेळेमध्ये आपल्याला काय दिलं पाहिजे हे स्वामीच ठरवतात आणि आपल्यासाठी ते योग्य आहे की नाही. बघा, आपल्या मनुष्याला खूप साऱ्या गोष्टींचा मोह असतो, पण स्वामीं स्वामींना हे माहिती आहे की आपल्यासाठी ही गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे. तर योग्य वेळी आपल्याला नक्कीच स्वामी कृपा होते. आता ह्या सगळ्या दहा लक्षणांपैकी तिसरं लक्षण म्हणजे योग्य वेळी योग्य माणसं आपल्या जीवनामध्ये भेटणं. बघा, ही सुद्धा एक स्वामींची कृपाच आहे. तर आपण एक उदाहरणार्थ आपण बघूयात. तर बघा, आपल्याला जर काही अडचण असेल किंवा आपल्याला काही मार्गदर्शन असं मिळत नाही आहे की आपण कुणाचं मार्गदर्शन घ्यावं काय, आपल्याला जर काही अडचण असेल तर आपण कुणाशी बोलावं, किंवा आपल्या आयुष्यामध्ये जो काही नवीन माणूस जोडला जातो तर तो स्वामी कृपेमुळेच जोडला जातो. तर हे नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर बघा, स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये योग्य वेळी आणि योग्य व्यक्ती कशा काय भेटतात. तर आपल्याला कुणीतरी मदत करणारा येतो किंवा आपल्याला मार्गदर्शन करणारा किंवा आपल्याला समजून घेणारा, ते आपल्या जे स्वाभाविक आयुष्याचा भाग वाटतात. आणि बघा, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडतात की आपल्याला असं वाटतं की अरे ह्या गोष्टी अशा घडून गेल्या, पण बघा त्याच्या मागे हा स्वामींचाच हात असतो, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता त्यानंतर आपल्याला चौथं लक्षण म्हणजे स्वामी समर्थांची कृपा असल्यावर आपल्या मनामध्ये सतत त्यांचं नाव येतं. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या नामस्मरणाने हृदय अगदी भरून येतं. कधी कधी जर कारण नसताना सुद्धा स्वामींचा आपण जेव्हा मंत्र जप करतो तर तेव्हा अचानक डोळ्यात पाणी येतं, तर ते म्हणजे स्वामी कृपेचं प्रतीकच नाही का? म्हणजे थोडक्यात आपल्याला स्वामी कृपा ही आपल्यावर होतच असते, फक्त आपल्या ती लक्षात येत नाही आणि आपल्याला असं वाटतं की माझ्यावरती मी इतकी सेवा करतो पण स्वामींची कृपाच नाही आहे. तर बघा, जर तुम्हाला वाईट सवयी हळूहळू तुमच्या ह्या कमी व्हायला लागतात, म्हणजे असे खूप काही लक्षणं आहेत. जर आपण एखाद्या वेळेस जर आपल्याला आपण जर आपण स्वामी सेवेच्या मार्गामध्ये आहोत किंवा नवीन आलेलो आहोत आणि आपल्याला जर काही वाईट सवयी असल्या, जसं की बघा तुम्हाला खूप राग येणं, तुमच्यामध्ये अहंकार आहे की मी केलं म्हणून हे झाले, तर बघा आपण करणारं हे कुणीही नसतो. आप करता करविता सर्व ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजच आहेत. तर आपल्याला जर आपल्यामध्ये काही अहंकार असेल किंवा आळस असेल तर बघा हे आळस तर सगळ्यात मोठा हा माणसाचा शत्रू असतो. तर बघा हळूहळू ही सगळी ज्या काही वाईट सवयी आहेत आपल्याला तर त्या कमी व्हायला लागतात. तर बघा स्वामींची कृपा आपल्यावर झाली की बघा मन अधिक आपलं शुद्ध होतं आणि आपोआप सकारात्मक बदल हा घडून येत असतो. त्यानंतर बघा कधी कधी भक्तांना स्वप्नामध्ये किंवा ध्यान अवस्थेमध्ये स्वामी समर्थांचे दर्शन घडणं ही सुद्धा स्वामींची कृपाच आहे. ते काही बोलत नाहीत, फक्त बघतात किंवा एखादा साधा इशारा देतात. हे खूप मौल्यवान लक्षण आहे. तसं जर खरं पाहिलं तर बघा स्वामी समर्थ महाराज आपल्या आपण जर कधी डोळे बंद केले आणि त्यांची मूर्ती जर आपल्या डोळ्यासमोर अशी जर उभी राहत असेल, म्हणजे असं वाटतं की आपल्यासमोर स्वामी बसलेत, तर बघा ही सुद्धा स्वामी कृपेच असल्याची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी कृपा असल्याचं हे खूप मोठं एक लक्षण आहे. कारण बघा ही थेट त्यांच्या कृपेचं प्रतीक मानलं जातं. आता काही वेळा असं घडतं बघा, जर आपण खरंच स्वामी स्वामींची सेवा आपली चालूच असते आणि आपल्यामध्ये मनामध्ये असे काही प्रश्न असतात की बघा आता याचा काही गोष्टींचा निर्णय घ्यायचा असतो, पण तो घ्यावा की नाही, किंवा म्हणजे काही सुचतच नाही की आपण हे करतोय ते बरोबर आहे की चुकतंय, असं आपल्या मनामध्ये प्रश्न येत असतात. तर अचानक कुणीतरी योग्य आपल्याला सल्ला देणं किंवा एखादं पुस्तक, एखादा व्हिडिओ, त्या रिलेटेड एखादा व्हिडिओ, लेख आपल्यासमोर येतं आणि त्याचं उत्तर सापडतं. तर बघा ही सुद्धा एक स्वामी कृपाच आहे आणि ही योगायोग वाटणारी घटना म्हणजेच आपल्यावर असणारी स्वामी कृपेचं सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण आहे. तर बघा जेव्हा पण आपण सांसारिक माणसं आहोत बघा आणि हे जीवन जगत असताना आपल्याला खूप सारे संकट आपल्या जीवनामध्ये येत असतात. पण हे संकट बघा आता काहींना असं काय वाटतं की आपण जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तर माझ्या जीवनामध्ये संकट का आहेत? तर बघा कधी कधी हे आपल्या पूर्वजन्मीचं हे काही म्हणजे आपले काही भोग असतात की ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. बघा, असं कधीच असं घडत नाही की आपण जर काही पाप केलेलं आहे किंवा आपल्या नशिबी काही भोग आहेत आणि ते असेच लगेच ते मिटून जातात असं नाही, तर भोग हा भोगूनच संपवावा लागतो. फक्त गुरुकृपेमुळं काय होतं की आपल्याला आपल्या जीवनामध्ये जी काही संकट आहे तर ती स्वीकारण्याची शक्ती येते आणि त्या संकटांना लढण्याची ताकद ही गुरुकृपेमुळंच आपल्याला मिळत असते. तर बघा, आपण जीवनामध्ये कधी कधी असं होतं की खूप काही संकटं आली तरीसुद्धा ती पेलण्याची ताकद आपल्यामध्ये येते किंवा असा एक आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो की काहीही झालं तरी मी तुटणार नाही, मी या संकटांना तोंड दिल्याशिवाय मी म्हणजे याला मागे सरणार नाही. तर बघा, असे खूप काही जीवनामध्ये असे आपल्या संकटं येत असतात आणि आपण जर ती निभावून नेली तर ही एक गुरुकृपाच आहे, त्यामुळेच ह्या गोष्टी शक्य होतात. किंवा बघा, ही केवळ एक अध्यात्म अध्यात्माची शक्ती आहे आणि त्यानेच हे शक्य होणार आहे. तर बघा, त्यानंतर आपण जर स्वामी समर्थांच्या कृपेने हळूहळू जर आपण मन समाजसेवा, दानधर्म, सत्संग, भजन याकडे जर तुमचं मन वळत असेल किंवा मुक्या प्राण्यांवर माया करायला तुमचं जर मन धजावत असेल, एखादा मुकाजीव त्याला बोलता येत नाही, जर तुम्ही त्याची भूक भागवत असाल आणि काही मुक्या प्राण्यांना जर तुम्ही अन्न देत असाल तर बघा, ही सुद्धा एक गुरुकृपाच आहे. जर आपल्या अंगी असं आपल्याला वळण येणं किंवा आपल्याला जनसेवा किंवा मुक्या प्राण्यांची सेवा करायला आनंद वाटणं ही सुद्धा एक गुरुकृपाच आहे. त्यानंतर बघा, कधी कधी काही असं विशेष घडत नाही, पण मनामध्ये एक सतत अशी जाणीव असते की स्वामी आपल्याबरोबरच आहेत. बघा, जसं आईचा हात आपल्या मुलाला जाणवतो, त्याचा आईचा स्पर्श जसा आपल्याला जाणवतो तसा विश्वास म्हणजेच कृपेचा सर्वोच्च टप्पा असतो. तर बघा, आपल्यावर स्वामी कृपा आहेच. जर तुम्हाला असं वाटत असेल, आता ही सर्व मी दहा लक्षणं तुमच्यासमोर अशी उदाहरण देऊन सांगितली की जर तुमच्यासोबत असं असं जर घडत असेल तर तुम्ही समजून जा की ही एक स्वामी कृपाच आहे. स्वामी महाराजांचं एक वाक्य कधीही तुम्ही आठवायचं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर बघा, जेव्हा आपल्यावर संकटं येतात ना, तर तेव्हा फक्त एक वाक्य हे नेहमी लक्षात ठेवा. फक्त जास्तीत जास्त स्वामींची तुम्ही सेवा करा. मन अगदी तुमचं शुद्ध, म्हणजे आपल्या मनामध्ये कसलीही चलबिचल नसावी आणि पूर्ण श्रद्धेने ही आपण स्वामींची सेवा केली पाहिजे. बघा, स्वामी समर्थ महाराज हे कुठेही गेलेले नाहीत.
आणि ते फक्त वाट बघत असतात की आपल्या म आपल्या मनामध्ये आपण त्यांना क किती स्थान देतो याची ते वाट बघत असतात. आणि जर तुम्हाला ह्या सर्व मी सांगितलेल्या लक्षणांपैकी जर काही लक्षणं तुम्हाला जर जाणवत असेल तर विश्वास ठेवा, स्वामी महाराज हे तुमच्याशी संवाद करत आहेत. त्यांच्या कृपेमुळेच आज तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे असं समजा तुम्ही. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की आपल्यावर स्वामींची कृपा खरंच आहे की नाही, आणि जर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलाय आणि तुम्ही तो ऐकताय तर ही एक स्वामी कृपाच आहे. तर बघा, स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि बघा, तुम्ही आजपासून त्यांच्या चरणाशी तुम्ही मन लावा, ते कधीही आपली साथ सोडत नाहीत. बघा, कितीही संकट आली तरीसुद्धा स्वामी कधीही आपला हात सोडत नाहीत. अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा ही शक्य होते ती फक्त स्वामी कृपेमुळेच. अशक्यही शक्य करतील स्वामी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.